लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता रात्र झालेली असते आणि कला मात्र तिच्याच विचारामध्ये असते. तिला सतत तेच आठवत असतं की तिच्या बहिणीवर कसे आरोप लागले. त्यानंतर आता इथे सोहमला आणि काजलला सुद्धा सतत तेच विचार डोक्यात येत असतात की कसे काय तिच्यावर आरोप लागले. आता मात्र सोहम काजलला फोन लावतो आणि काजल त्याचा फोन उचलते. तर सर्वात आधी सोहम मात्र काजलची माफी मागतो आणि तो म्हणतो की आज पहिल्यांदा मला मोठ्यांसमोर काही न बोलण्याचा माझ्याच या स्वभावाचा राग येत आहे, मला खरंच माफ कर. तर तेव्हा मात्र काजल म्हणते, यात तुझी काय चूक आहे? तेव्हा तो म्हणतो, आजपर्यंत मला असं वाटायचं की मोठे सांगतील तेच सगळं करेक्ट असतं, पण कलावहिनी आल्यापासून कळायला लागलं आहे की कधी कधी मोठे सुद्धा चुकतात. तर त्यावर काजल म्हणू लागते, हो बरोबर आहे तुझं, त्यांना सरळ काळा आणि पांढरा रंग कळतच नाही, त्यांना खूप फरक करायचं असतं, त्यामुळे आता मी तुझ्या सोबत आहे असं म्हणून ते दोघं फोन कट करतात. तेवढ्यात ते सगळं बोलणं अद्वैत ऐकतं आणि तो म्हणतो, मोठा भाऊ म्हणून मी तुला सल्ला देतो, खऱ्यांच्या नादी लागू नको. त्यानंतर आता अद्वैत रूममध्ये येतो आणि तो आपला लॅपटॉप घेऊन काम करायला लागतो. काम करताना मात्र तो पाणी प्यायच्या ग्लासला हात लावतो आणि तेवढ्यात मात्र कलाचं लक्ष त्याच्याकडे जातं आणि ती उठून त्याची औषधं काढून घेते आणि लगेचच त्याच्या हातावर देते. हे बघून मात्र अद्वैतला खूपच आश्चर्य वाटतं. एवढ्या टेन्शनमध्ये असून सुद्धा कला मात्र तिची कर्तव्य पार पाडत होती. इकडे आता कलाला झोप येत नाही म्हणून ती लाईट बंद करते, परंतु आता अद्वैत काम करत असतो म्हणून तो जाऊन ती लाईट ऑन करतो. पण मात्र आता कला त्याच्याशी कुठलाही वाद घालत नाही आणि चालू लाईट असताना झोपण्याचा प्रयत्न करते. हे बघून आता अद्वैतला खूपच आश्चर्य वाटतो. तो सतत लाईट चालू बंद करतो, परंतु कलाचा कलावर त्याचा काही परिणाम होत नाही. इकडे मात्र आता दुसऱ्या दिवशी अद्वैत ब्रेकफास्ट करत असतो तेव्हा आता कलाला विचार येतो की त्या जागी मला जायला हवं जिथं गुन्हा घडला आहे. त्यामुळे आता ती अद्वैतला मेसेज करून सांगते की मला पण ऑफिसला यायचं आहे, कारण मला आता या गोष्टीचा तपास घ्यायचा आहे. तेव्हा अद्वैत विचार करतो की ही काम करताना सकाळी सकाळी फोन का घेऊन बसली आहे. तेवढ्यात अद्वैतच्या मोबाईलवर मेसेज वाजतो आणि आता तो तो रीड करतो, पण काहीच उत्तर न देता तिथनं निघून जातो आणि कलाही त्याच्या मागोमाग येते. इकडे आता अद्वैत कारमध्ये बसतो तर दुसऱ्या साईडनी कलासुद्धा बसते. तर आता अद्वैत म्हणतो, माझ्याशी जर तुला डायरेक्ट बोलायचं नाही, तुझं तुला ठरवायचं आहे, तर मग ही गाडी माझी आहे, कशाला येते माझ्यासोबत. परंतु आता कला काहीही उत्तर देत नाही. इकडे आता कला अद्वैत ऑफिसमध्ये पोहोचताच सगळा स्टाफ म्हणतो की अद्वैत सर आणि मॅडम आलेले आहे.
आणि अद्वैत कॅबिनमध्ये जातो. मात्र कला तिथेच उभी असते आणि ती सगळ्या स्टाफला पुढे या असं सांगते आणि त्यानंतर ती त्यांना विनंती करते की काल जो प्रकार झाला तो सगळ्यांना माहीतच आहे. माझ्या बहिणीवर जे आरोप लागले ते खोटे आहे, पण मी तुमच्या कोणावरही संशय घेत नाही. मला फक्त तुमची मदत हवी आहे. जर तुम्हाला काय माहीत असेल तर सांगा. तर त्यातली एक मुलगी सांगते, अशोक नावाचा व्यक्ती हा अचानक एक महिन्यासाठी आजपासून सुट्टीवर गेला आहे. तर कलाला त्यावर संशय येतो. इकडे दुसऱ्या दिवशी सगळेजण पुन्हा डायनिंग टेबलवर नाश्ता करत असतात. तर मात्र कला आजोबांना सगळी हकीकत सांगू लागते. इकडे रजनी तिला म्हणते, तूही गरम गरम पोहे खाऊन घे, अगदी थंड झाल्यावरच खाते. म्हणून ती उठू लागते. तर तेवढ्यात श्रीकांत तिच्यावर ओरडतो आणि म्हणतो, तुझं लक्ष नाही का, मला शेव हवी आहे. असं म्हटल्यावर आता सोहमला नेहमीप्रमाणेच आपल्या वडिलांचा राग येतो, परंतु तो काहीच बोलत नाही. इकडे आजोबा तिला सांगतात, मला पण खात्री आहे की तुझ्या बहिणीने काहीच केलं नाही. तर तेव्हा ती सांगते की अशोक नावाचा व्यक्ती अचानक सुट्टीवर आहे. तेव्हा मध्येच अद्वैत म्हणतो, मग काय कोणी सुट्टी घ्यायची नाही का? घेतली असेल त्यांनी, त्याच्या घरी इमर्जन्सी आहे, त्यात काय एवढं, म्हणून आपण काय त्याला चोर ठरवायचं का? तर तेव्हा मात्र कला म्हणते, आजोबा मी कोणालाही चोर ठरवत नाही, मला फक्त थोडासा संशय आहे आणि माझं म्हणणं एवढंच आहे की मला त्या व्यक्तीशी भेटायचं आहे. तर तेव्हा मात्र आजोबा म्हणतात की हरकत नाही, मी तुला परवानगी देतो, तुला जे काही शोध करायचा आहे तू करू शकते आणि त्यासाठी तू ऑफिसला जाऊ शकते. तर तेव्हा मात्र कला त्यांचे खूप आभार मानते. तेवढ्यात जिन्यावरनं रोहिणी येते आणि रोहिणी म्हणते, तू किती प्रयत्न कर पण पुरावे काही तुला मिळणार नाही. इकडे मात्र आजोबांनी तिला साथ दिल्यामुळे सोहम पण खुश होतो आणि कला मात्र त्यांचे खूप आभार मानते की अशा प्रसंगात सुद्धा आजोबा तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहात. हे ऐकून मात्र आता सरोज आणि रोहिणीचं तोंड वाकडं होतं. इकडे मात्र कला आपल्या कामाला सुरुवात करते. दुसरीकडे आता तिचे वडील खूप विचारत असतात आणि तेवढ्यात तिथे संगीता येते आणि संगीता आल्यावर ती म्हणते की अहो काय झालं, मन मोकळं करा. तर तेव्हा तो म्हणतो की कधीही मुली अडचणीत असल्या तर त्यांना असं वाटतं की आपले वडील आपल्याला यातून बाहेर काढतील, पण त्यांना काय दिसतं, हा हरलेला बाप, आणि लोकांना काय वाटेल, हा कधी त्यांची हौस पुरी करू शकला नाही म्हणून त्यांनी चोरी केली. आणि आता संगीताला सुद्धा त्यांचं म्हणणं पटत असतं. त्यानंतर मात्र आता संगीता म्हणू लागते, हो मी आत्ताच फोन करते आणि कलाला सांगते. तर कला मात्र या गोष्टीला तयार नसते. ती म्हणते, मी काही झालं तरी आपल्या काजलला निर्दोष सिद्ध करणार. हे ऐकून मात्र आता आशालाही काही पुढे सुचत नाही. त्यानंतर आता कला फोन ठेवते आणि तिथे एक पिऊन येतो. तेव्हा पिऊन सांगतो की मॅडम बोलवलं का? तर तेव्हा तो म्हणतो, ती म्हणते की दादा, तुम्ही मला अशोक दादांचा नंबर द्याल का? तेव्हा तो होकार देतो आणि तो नंबर सांगू लागतो. त्यानंतर कला मात्र नंबर लावते आणि अशोकला फोन लागतो. अननोन नंबर बघून अशोक खूपच घाबरतो आणि तो पटकन फोन उचलतो. त्यानंतर तो म्हणतो, कोण बोलतंय? तेव्हा मात्र कला म्हणते की मी कला बोलते आहे. आता त्याला थोडं टेन्शन येतो म्हणून तो पुन्हा रिपीट विचारतो. तर तेव्हा कला म्हणते, मी कला अद्वैत चांदेकर बोलते आहे. तेव्हा आता अशोक खूपच घाबरतो. इकडे मात्र कला त्याला म्हणते की तुम्ही ऑफिसला या, मला भेटायचं आहे थोडा वेळ काढून. तेव्हा तो नकार देतो, परंतु कला त्याला कन्व्हिन्स करते. त्यानंतर तो ऑफिसला येतो तेव्हा ती त्याची चौकशी करते आणि जाताना ती म्हणते, मग जा दादा आता तुम्ही. तर तेव्हा तो म्हणतो, हो जायलाच हवं, बायकोची काळजी घ्यायची आहे ना, इमर्जन्सी आहे. तर मध्येच कला त्याला अडवते आणि ती म्हणते, पण दादा तुमची त्या आईची तब्येत खराब आहे ना. तर तेव्हा मात्र तो अजूनच गोंधळतो आणि तो म्हणतो, हो हो आईची काळजी घ्यायची आहे, असं म्हणून तो निघतो. परंतु आता कलाला मात्र पूर्ण खात्री पटते की याला नक्कीच काहीतरी माहीत आहे आणि याचा आपण पाठपुरावा केला पाहिजे. दुसरीकडे आता अद्वैत आणि कला रात्री ऑफिसमध्ये येतात तेव्हा अद्वैत म्हणतो, मॅडम तुमच्यासाठी रात्री ऑफिस पण खोलला आहे, अजून काय सेवा करू? तर कला म्हणते, साहेब तुमच्या लॅपटॉपचा पासवर्ड पण हवा, कारण आपण इथे C C T V check करायला आलो आहोत ना. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.